आपल्या सर्वांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह या समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. खरं तर आपण सर्वजणच मागच्या 3 दशकापासून एक लातूर पॅटर्न हा आपण शैक्षणिक क्षेत्रातला केवळ राज्यभर नाही तर देशभर गाजतो आणि हे गाजत असताना लातूरमधील प्रत्येक संस्थाचालक, प्रत्येक प्राध्यापक, प्रत्येक शिक्षक हे खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून काम करत आहेत आणि काम करत असताना आपली गुणवत्ता ते सदोदित त्यांनी टिकून ठेवलेली आहे. हे टिकून ठेवत असताना मोठ्या प्रमाणात आपले यापूर्वी IIT नीटचे तर रिझल्ट चांगले होतेच होते, याच्यासोबत अधिक इतरही कोर्सेसचे रिझल्ट चांगल्या पद्धतीनं बाहेर पडत आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टीचे बदलाव होत आहेत. विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी पुढे जात असताना बऱ्याचशा गोष्टीच्या माध्यमातून लातूर पॅटर्नाचा त्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतो. हा सगळं होत असताना कोविडच्या पूर्वीचं शैक्षणिक वातावरण, कोविडच्या मध्ये जे शैक्षणिक वातावरण झालं, आता कोविडच्या नंतर आपण असं बघतोय की हे बघत असताना महत्त्वाचा यामध्ये बदल असा आलाय की पूर्वी आपण थेरी शिक्षण शिकत होतो, आता सॉफ्टवेअर बेस, AI learning किंवा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ChatGPT सारखे पण बरेचसे सॉफ्टवेअर्स याच्यामध्ये आता इन्व्हॉल्व्ह होत आहेत. आता हे होत असताना आपण असं म्हणतोय की आता ड्रायव्हरलेस कार येणार आहेत किंवा येत आहेत किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी होत आहेत की ज्या माध्यमातून ह्युमन इंटरफरन्स जरा कमी होतोय आणि सॉफ्टवेअर आणि इतर इंटरफरन्स, रोबोटिक्स इंटरफरन्स तो वाढत जातो. मग हे सगळं वाढत जात असताना आपल्या विद्यार्थ्यांना फक्त लिहायला वाचायला निश्चित यायलाच पाहिजे, पण याच्यासोबतच मुलं स्किलफुल व्हायला पाहिजेत. मुलांना नोकरीच्या संदर्भात म्हणजे नोकरी लागण्याच्या संदर्भामध्ये ते तयार झाले पाहिजेत किंबहुना ते उद्योजकही बनले पाहिजेत. मग हे होत असताना आपण असा विचार करतो की मग हे शिक्षण आपण ग्रॅज्युएशन लेवलला दिलं तर चालेल का? तर नाही. हे शिक्षण खऱ्या अर्थानं आता प्री स्कूलिंगपासून किंवा प्राथमिक शिक्षणापासून ह्या सगळ्या गोष्टीची आता सुरुवात होणं निश्चित अपेक्षित आहे. मग हे होत असताना मी सुरुवातीलाच उल्लेख केला तो म्हणजे 3 दशकापासूनचा आपला शिक्षण क्षेत्रातला लातूर पॅटर्न. आता लातूर पॅटर्न 2.0ची सुरुवात करण्याची खरी गरज आता चालू होत आहे. मग लातूर पॅटर्न 2.0 सुरू करत असताना याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की अगदी पूर्व प्राथमिक किंवा प्राथमिक शिक्षणापासूनच कोडिंग AI याच्यापासूनच अनेक शिक्षण वेगवेगळ्या पद्धतीचं याच्यामध्ये अंतर्भूत करण्याची निश्चित गरज आहे. आपली मुलं हे आता नोकरीसाठी तयार होणं गरजेचं आहे आणि हे वर्ल्ड सिटीजन कसे बनतील याच्यासाठी पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज जगभरामध्ये काय होतंय तर जगभरामध्ये युनिव्हर्सिटी आणि इंडस्ट्रीज ह्या शालेय शिक्षणाला अटॅच होत आहेत आणि इंडस्ट्रीज आणि युनिव्हर्सिटी ज्यावेळेस शालेय शिक्षणाला अटॅच होत आहेत त्यावेळेस त्यांनी स्किल्स डेव्हलप करत आहेत विद्यार्थ्यांमध्ये. मग हे करत असताना दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारीला लातूरच्या Doctor Babasaheb Ambedkar Park town hall या ठिकाणी देशभरातनं जे शैक्षणिक साहित्य निर्माते आहेत आणि सेवा पुरवठादार आहेत अशांचे 101 स्टॉल त्या ठिकाणी इन्स्टॉल होत आहेत. त्याच्यानंतर त्याच ठिकाणी रोज 3 सत्रामध्ये काही व्याख्यानं पण होणार आहेत. त्या व्याख्यानाबद्दल आणि मिनिट टू मिनिट प्रोग्रामबद्दल सहदेव सर या ठिकाणी माहिती देतील. हे सगळे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे, आम्ही आपल्याला एक पत्रक दिलंय, त्याच्यामध्ये लातूर पॅटर्न झाला आता पुढे काय आणि लातूर पॅटर्न 2.0 ची सुरुवात.